हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर बघू शकता या झाडाला फुले खूपच सुंदर आले होते. तर म्हटलं सकाळ सकाळ देवपूजा वगैरे आवरून शेतामध्ये जावं आणि भाजीपाला आणावं. तर चला पुढे बघा काय काय. हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर बघू शकता आता मी शेतामध्ये आले होते आणि थोडंसं किचनमध्ये भाजीपाला वगैरे नसल्यामुळे मी भाजीपाला नेण्यासाठी आले होते. तर तुम्ही बघू शकता हा होता आमचा गहू. तर गहू तर खूपच सुंदर आलेला होता. हा खपली गहू होता. खपली गहू म्हणजे हा गहू खिरीसाठी वापरतात. ह्या गव्हापासून खीर बनते, त्यासाठी हा गहू बनतो. तर इकडे ही भेंडी पण होती. भेंडीला खूप सुंदर फुले आली होती. आता या भेंडीला भेंडी लागणार होती ही फुलांची. आणि नंतर पुढे होत आहे हरभरा. हरभरा म्हणजे ते डहाळे वगैरे खायचे असतात ना, तसला हरभरा. तर खूपच छान त्याला हरभऱ्याला सुद्धा फुले आली होती. आणि डहाळे लागल्यानंतर मी नक्की ब्लॉग बनवेल की कसा कसे बनतात ते डहाळे, तुम्हाला नक्की सांगेन मी ब्लॉग बनवून. तर कोणाकोणाला ब्लॉग बघायचा नक्की मला कमेंट करून सांगा. नंतर पुढे इकडे ही होती आमची मका आणि हे होते आमचे चक्कूचं झाड. चक्कूच्या झाडाला तर चक्कू खूपच सुंदर सुंदर लागले होते, बघू शकता तुम्ही. पण हे चक्कू आम्हाला खायलाच भेटत नाहीत, पाखरे सगळे चक्कू खाऊन जातात आणि खाली पडतात. आणि इकडे पुढे पाणी चालू होतं ह्या मकाला, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं पाणी चालू होतं इकडे हे. आणि थोडीशी भाजीसाठी पालक वगैरे घेतली आणि घरी आलो. मध्येच ब्लॉग घेतला नाही कारण खूप माळवं काढलं होतं आणि स्कूटीवर बस स्कूटीवर आम्ही तिघं आलो होतो त्यामुळे. आता ही मी पालकाची भाजी बनवणार होते. तर बघा, पहिला सर्वात पहिला मी ही पालकाची भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि तिकडे चाळणीमध्ये ठेवली. आणि इकडे थोडं दूध गरम केलं. आरू दूध मागत होता, त्यामुळे आरूला दूध पिण्यासाठी गरम करून दिलं होतं ते दूध. आणि इकडे भात मी घालणार होते शिजायला, कारण भात आणि गरगट्टा खूपच टेस्टी लागतो. कोणाकोणाला आवडतो भात आणि गरगट्टा नक्कीच कमेंट करून सांगा मला. तर बघू शकता इकडे मी दूध उकळून झालं होतं माझं आणि मी इकडे आता भात शिजू घालणार होते. तर कसं वाटलं आमचं शेत पण नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या शेतातील माळवंही कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आता इकडे मी तांदूळ निवडून घेतले होते. तांदूळ थोड्याशा मुंग्या झाल्या होत्या, त्यामुळे मी तांदूळ निवडून घेतले होते. निवडून घेतले आणि नंतर त्याचा मी पांढराच भात बनवणार होते जिऱ्याची फोडणी देऊन. आणि इकडे लाईट अचानकच मधूनच लाईट गेली, त्यामुळे काहीच समजेना झालं होतं. बॅटरी पण चार्जिंग झालं नव्हतं, अंधार पडलेला होता, त्यामुळे इकडे माझी भाजी पण शिजत आलेली होती. ह्या भाजी शिजताना मी डाळ शेंगदाणे आणि डाळ शेंगदाणे आणि पालकाची भाजी आणि चुक्याची भाजी एवढं घातलं होतं आणि थोडीशी शेपूची भाजी घातली होती. अति खूपच सुंदर अशी भाजी बनते अशी केल्यानंतर. आणि इकडे भात शिजू घातला होता आणि आता मी मिक्सरला वाटण बारीक करणार होते. एक लसणाचा गड्डा आणि पाच सात मिरच्या मी बारीक करणार होते, कारण तिखट कोण खात नाही त्यामुळे घरामध्ये. तर आता मी ही बारीक करणार आहे.
कारण लाईट नसल्यामुळे थोडं तसं चमकल्यासारखं दिसत असेल, सॉरी बरं का. आणि बॅटऱ्या पण चार्जिंग नसल्यामुळे मी पुढचा पण व्हिडिओ घेऊ शकले नाही. आणि आता ताटामधल्या लाल झालेल्या मिरच्या मी काढून बाहेर वाळत टाकणार, म्हणजे चटणीसाठी उपयोगी पडतात नंतर. आणि ज्या हिरव्या मिरच्या होत्या त्या मी आता नंतर फ्रीजमध्ये ठेवून देणार. आणि मी इकडे फोडणी दिलेला व्हिडिओ वगैरे काढला नाही, कारण लाईटचा प्रॉब्लेम झाला होता आणि मोबाईलमध्ये पण चार्जिंग नव्हती, त्यामुळे जेवढं शूट केलेलं होतं मी तेवढ्याच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तर सॉरी. तर बघू शकता, हे मळ्यातून आणलं होतं मी एक लिंबू, ते गोसावळे, मिरच्या, मुळ्याच्या शेंगा, कांदे गावले होते. मी एव एवढं आमच्या मळ्यातून घेऊन आले होते. तर बघू शकता तुम्ही.